सणासुदीच्या वेळामध्ये एक कॉमन प्रश्न हा नेहमी बघायला मिळतो की डॉक्टर, होमिओपॅथिक औषधांनी पाळी जी आहे, मासिक पाळी, ती पुढे आणता येते का किंवा पुढे ढकलता येते का? तर चला आपण ह्याचं उत्तर जाणून घेऊया. मी आहे डॉक्टर योगिता भिरुड. मुंबईमध्ये मी गेले सतरा वर्षापासून होमिओपॅथिक प्रॅक्टिस करत आहे. नमस्कार. तर चला आपण याचं उत्तर बघूया. तर होमिओपॅथिकमध्ये अशी कोणतीही औषधं नाही आहेत जी तुम्हाला मासिक पाळी पुढे नेण्यासाठी किंवा मासिक पाळी ही ठरलेल्या तारखेच्या आधी आणण्यासाठी मदत करतील. होमिओपॅथी मासिक पाळीला एक नॅचरल प्रक्रिया म्हणूनच बघते. तर जेव्हा तुम्ही एखादी नॅचरल म्हणजे नैसर्गिक प्रक्रिया जी आहे ती नैसर्गिकरित्याच जपली पाहिजे. तिथे अनैसर्गिकरित्या जर तुम्ही काही प्रयत्न करायला गेला तर त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट्स किंवा कॉम्प्लिकेशन्स बघायला होतात. असं कोणतंही शास्त्र किंवा पुराणात लिहिलेलं नाही आहे की बाईने स्वतःला पाळी म्हणजे पाळी तो कोणत्याही पूजेला चालत नाही म्हणून तिने औषधं खाऊन ती पाळी पुढे ढकलावी. कारण अनैसर्गिकरित्या हे अगदी देवाला सुद्धा मान्य नाहीये आणि शरीर हेच तुमचं सुंदर दैवत आहे. तर शरीराकडे तुम्ही जास्तीत जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी तुम्ही हे असं काहीही नाही केलं पाहिजे. जर घरात एखादी लेडी करत असेल तर तुम्ही तिला समजवा किंवा एखाद्या घरातून त्या लेडीला फोर्स होत असेल तर त्या लेडीने सुद्धा घरातल्यांना हे समजवलं पाहिजे. जेवढं तुमचं आरोग्य चांगलं तेवढं तुमच्या शरीरासाठी तुम्ही सक्षम राहतात अगदी कोणत्याही परिस्थितीमध्ये लढायला. तर त्यासाठी एका प्रत्येक स्त्रीने हे करणं थांबवलं पाहिजे. आणि होमिओपॅथिक औषधं जी आहेत ती मासिक पाळीचा जर तुम्हाला काही त्रास होत असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात रक्तप्रवाह जातो आहे किंवा मासिक पाळी वेळेवर येत नाही आहे, मासिक पाळी येताना प्रचंड पोटामध्ये दुखत आहे, अशा काही गोष्टींसाठी तुम्ही निश्चितच होमिओपॅथिक औषधं ही सुरुवातीलाच घेतली पाहिजेत आणि सुरुवातीलाच तुम्ही तुमची पाळी ही नैसर्गिकरित्या पूर्ववत आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर होमिओपॅथी ह्या अशा गोष्टींसाठी अत्यंत छान प्रकारे काम करते. बऱ्यापैकी मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तुम्हाला पाळीविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता. जर तुम्हाला आमच्या इथे ट्रीटमेंट चालू करायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद. नमस्ते.